नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. आज आपण बोलणार आहोत पाचोरा शहरातील एक गंभीर घटनेबद्दल. चोरी तर झाली नाही, पण जरा का होईना निष्काळजीपणा किती मोठा धोका ठरू शकतो हे या घटनेतून दिसून आलं आहे. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास सतीश निकम यांनी बँक ऑफ हैदराबाद मधून एक लाख रुपये काढले. पैसे काढून ते सुझुकी ॲक्सेस दुचाकीच्या डिक्कीत ठेवले होते. पाचोरा शहरातील प्रेमटी हॉटेलवर थांबल्याच्या दरम्यान एक चोरट्याने त्या गाडीच्या डिक्कीकडे लक्ष ठेवून होता. ते उघडण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेऱ्यात सगळं स्पष्ट कैद झालं आहे, ते तुम्ही बघू शकता. तो व्यक्ती डिक्की उघडत असतानाच समोरच्या लोकांचं लक्ष त्याच्याकडे गेलं, त्यामुळे चोरटा घाबरला आणि पळ काढला. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षकांची आदेशानुसार पोलीस कॉन्स्टेबल संदीप पाटील या घटनेचा तपास करत आहेत. सध्या आरोपी फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. मित्रांनो, आज चोरी झाली नाही हे खरं आहे, पण ते होऊ शकले असती तर? मोठी रक्कम काढल्यानंतर ती गाडीमध्ये विशेषतः डिक्कीत ठेवणं अजिबात सुरक्षित नाही. बँकेतून पैसे काढले की शक्यतो थेट घरी किंवा सुरक्षित ठिकाणी जायचं. जर थांबायचंच असेल तर पैसे हातात किंवा सुरक्षित पिशवीत ठेवा. गाडीमध्ये पैसे, मोबाईल, सोन्याचे दागिने किंवा किमती वस्तू ठेवू नका. आज तो चोरटा पळून गेला, पण जर लोकांचं लक्ष गेलं नसतं तर काय झालं असतं? या घटनेतून सगळ्यांनी शिकण्याची गरज आहे की सुरक्षितता आपल्या हातात आहे. तर मंडळी, ही घटना छोटी वाटली तरी यातून आपण सगळ्यांनी सावध व्हायला हवं. चोरी टाळायचं असेल तर स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. पोलीस तपास सुरू आहे आणि आरोपी लवकरच सापडेल असा विश्वास आहे. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून तुम्हाला हा महत्त्वाचा संदेश देतो. निष्काळजीपणा नको, सतर्कता ठेवा आणि स्वतःला व आपल्या पैशाने सुरक्षित ठेवा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.